सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 903. अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे. अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे. न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. कैसा धाक कैसा धाक सकळी कहे आपुले. कैसा धाक कैसा धाक सकळी कहे आपुले. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही. अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे. अमर आहा अमर आहा खरे की पहा खोटे हे. न म्हणा देह माझा ऐसा मग भरवसा कळेल. अर्थ, महाराज लोकांना म्हणतात, तुम्ही अमर आहात हे खरे आहे की खोटे आहे याचा विचार करून पहा. पंचभूतात्मक देह म्हणजे मी नाही अशा विचाराने पाहिले तर तुमची खात्री होईल. जर आपणच सर्व जग आहोत तर त्या स्वरूपस्थितीत भय कशाचे आहे? तुमचे मूळ स्वरूप, खरे स्वरूप तुम्ही म्हणजे तुम्ही देवच आहात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 904. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. फावल्या त्या करू चेष्टा निश्चळ द्वेष्टा बैसोनी. फावल्या त्या करू चेष्टा निश्चळ द्वेष्टा बैसोनी. नसत्या छंदे नसत्या छंदे जग विनोदे विहळतसे. नसत्या छंदे नसत्या छंदे जग विनोदे विहळतसे. एकाएकी एकाएकी तुका लोकी निराळा. एकाएकी एकाएकी तुका लोकी निराळा. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. अर्थ, महाराज स्वतःबद्दल म्हणतात, मला काहीही कर्तव्य नाही, वासना नाही, मी अकर्ता आहे. आता प्रारब्धाने जी काही कर्म घडतात ती मी साक्षीपणाने पाहतो. जगात पाहिले तर देह म्हणजे मी आणि देहामुळे संबंध आलेले लोक हे माझे लोक अशा विपरीत भ्रमाने सर्व जग दुःखाने तडफडत आहे. मी मात्र एकटा आहे, लोकांपेक्षा निराळा आहे. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.